निरोगी राहण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. नंबर एक, थंडीच्या दिवसात हळदीचे दूध खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी त्या दुधामध्ये थोडेसे तूप गरम करून किंचित मिरेपूड आणि हळद टाकावी आणि ते गरम झालेले मिश्रण दुधामध्ये ओतून ते हळदीचे दूध झोपण्यापूर्वी घ्यावे. याने रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते आणि तूप टाकल्यामुळे हिवाळ्यातील सांधेदुखी कमी होते. नंबर दोन, वाढलेले पोट कमी करण्यासाठी रोज एक ते दोन वेलचीचे सेवन करा. यामुळे तुमचे वाढलेले पोट हळूहळू कमी होईल. नंबर तीन, तुमचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही गाजर, आवळा, हिरव्या भाज्या आणि द्राक्ष यांचे सेवन करा. नंबर चार, हाडांची ताकद वाढवण्यासाठी रात्रभर दुधात भिजवलेले काजू खाल्ल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते. नंबर पाच, सकाळी कोमट पाणी प्यायल्याने शरीरातील चरबी हळूहळू कमी होऊ लागते आणि पचनक्रिया सुधारते. नंबर सहा, थंडीच्या दिवसात घसा कोरडा होतो म्हणून आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे, याने फरक पडतो. नंबर सात, दह्यात बेसन टाकून चेहऱ्याला चोळल्याने चेहरा चमकदार होतो. नंबर आठ, लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी सुरू करा. यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल. नंबर नऊ, ज्या महिलांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी खोबरेल तेलात लसणाच्या चार ते पाच पाकळ्या टाकून तेल गरम करा आणि थंड झाल्यावर कमरेला मसाज करा. यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो. नंबर दहा, चेहरा उजळण्यासाठी रात्री झोपताना दुधाच्या मलाईने चेहऱ्याची मालिश करा आणि सकाळी चेहरा धुवा. यामुळे तुमचा चेहरा स्वच्छ आणि उजळ होईल. नंबर अकरा, घशात इन्फेक्शन होत असेल तर कोमट पाण्यात हळद आणि मीठ टाकून गुळण्या केल्याने आराम मिळतो. नंबर बारा, ज्या महिलांना मासिक पाळीमध्ये तीव्र वेदना होतात त्यांनी खजूर खायला पाहिजे. नंबर तेरा, वारंवार शिंका येत असेल तर ताजी हिरवी कोथिंबीर ठेचून चघळल्याने शिंका लगेच थांबतील. नंबर चौदा, नियमित गाजर खाल्ल्याने हृदयरोगावर फायदा होतो. नंबर पंधरा, कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्याने पांढरे केस येणे मुळातूनच कमी होतात. नंबर सोळा, खजूर दुधातून खाल्ल्यास हाडे मजबूत होतात आणि लहान मुलांचे वजन वाढवण्यास मदत होते. दुधात भिजवलेले खजूर लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचे आहे. नंबर सतरा, सकाळी उशिरा उठल्यामुळे मेंदूच्या नसा कमजोर होतात आणि शरीर आळशी बनते. नंबर अठरा, डोक्यात खूप कोंडा झाला असेल तर दह्याने डोक्याला मसाज करा आणि अर्ध्या तासानंतर डोके धुवा. यामुळे कोंडा लवकर दूर होईल.
नंबर एकोणीस, रोजच्या आहारात एक चमचा चिंचेच्या पानांची चटणी खावी. यामुळे भूक वाढते आणि अन्न लवकर पचते. नंबर वीस, जास्त राग केल्याने मेंदू कमजोर होतो. नंबर एकवीस, गरम पाण्याने आंघोळ केल्यास स्किन लूज पडायला लागते. नंबर बावीस, अंगावरील सूज कमी करण्यासाठी विड्याचे पान त्या ठिकाणी चोळावे. यामुळे सूज कमी होते. नंबर तेवीस, चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी मसुराच्या डाळीची पावडर बनवून त्यामध्ये चंदन पावडर आणि गुलाब पाणी टाकून पेस्ट बनवा आणि ही चेहऱ्याला लावल्याने त्वचा मुलायम होते आणि रंग उजळू लागतो. नंबर चोवीस, पोट साफ होत नसेल तर द्राक्षांचे सेवन करा. नंबर पंचवीस, बाजरीची भाकर दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत आणि शक्तिशाली होते. नंबर सव्वीस, खूप थंड पाणी पिल्याने म्हातारपण लवकर येते. नंबर सत्तावीस, जो रोज रिकामी पोटी एक टोमॅटो खातो त्याचे कधीच केस पांढरे होत नाहीत. नंबर अठ्ठावीस, जेवण खाल्ल्यानंतर जड वाटत असल्यास काळे मीठ आणि पाणी मिसळून प्यावे. नंबर एकोणतीस, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर तीस, आठवड्यातून एकदा मोठी वेलची खाल्ल्याने श्वसनाचे आजार दूर होतात. चला तर या रोजच्या वापरातल्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.